नमस्कार मंडळी, जय शिवराय. छत्रपती sambhaji महाराजांच्या संगमेश्वरी पकडले गेल्यानंतर राजपरिवार आणि raigad किल्ल्याचं काय झालं हा विषय आज आपण या ठिकाणी घेऊन आलो आहे. sambhaji महाराजांना सोळाशे एकोणनव्वदच्या फेब्रुवारीमध्ये संगमेश्वरी अटक झाली आणि त्यांना पेडगावच्या किल्ल्यावरती आणण्यात आलं. raigad किल्ल्याला जुल्फिकार खान हा वेढा देऊन बसलेला होता. जुल्फिकार खान म्हणजे कोण, तर जो औरंगजेबाचा वजीर होता असद खान, तर त्याचा तो मुलगा. तर जुल्फिकार खान ही पदवी किंवा किताब देण्यात आलेला होता त्याला, औरंगजेबाने दिलेला होता. आणि असा हा औरंगजेबाचा जो सरदार आहे जुल्फिकार खान, तो या raigad किल्ल्याला वेढा देऊन बसलेला होता. यावेळी yesubai राणीसाहेब या आणि त्यांचा राजपरिवार हा संपूर्ण या raigad किल्ल्यावरती अडकलेला होता आणि या ठिकाणी संभाजीराजे पकडले गेले होते आणि पेडगावच्या या बहादूरगड, म्हणजे जुन्या काळामध्ये त्याला बहादूरगड म्हटलं जात होतं आणि आता सध्याला त्याला धर्मवीरगड म्हटलं जातं, तर त्या ठिकाणी अनंत यातना सहन करत होते. त्यांचा छळ चाललेला होता. अं, शेवटी पेडगावपासून जवळच असणाऱ्या तुळापूरला त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार करून शेवटी त्यांचा त्या ठिकाणी शिरच्छेद करून त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे करण्यात आले. ही घटना अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला घडली. त्याच्या अं, लगेच yesubai कणखर झालेल्या होत्या आणि त्यांनी या संभाजीराजांच्या मृत्यूनंतर लगेच आपल्या स्वतःच्या मुलाचं मंचकारोहण न करता shivaji महाराजांचे द्वितीय पुत्र rajaram maharaj होते त्यांचा मंचकारोहण करायला त्यांनी घेतला. तर या ठिकाणी दोघींच्या मधला फरक आपल्याला जाणवू शकतो. एक म्हणजे महाराणी सोयराबाई आणि दुसऱ्या म्हणजे yesubai राणीसाहेब. तर दोघींच्या विचारामध्ये फरक होता आणि आच-, आचरणामध्ये देखील फरक होता. येसुबाईंना वाटलं असतं तर त्यांनी स्वतःचा मुलगा जो shivaji दुसरे यांना गादीवर बसवून राज्यकारभार पाहता आला असता, परंतु त्यांनी स्वार्थी वृत्ती न बाळगता स्वराज्याविषयी त्यांनी निष्ठता दाख-, दर्शवली आणि स्वराज्यामध्ये कुठेही बेबनाव पसरणार नाही अशा स्वरूपाचं वर्तन केलं आणि त्यांनी या rajaram महाराजांचा मंचकारोहण केलं. याच्या उलट आपण पाहा-, पाहतो की संभाजीराजे आणि सोयराबाई साहेब यांचं बिनसलेलं होतं आणि सोयराबाई राणीसाहेबांनी आपल्या स्वतःच्या मुलाला पुढं कसं आणता येईल आणि राजा कसं बनवता येईल याकडे लक्ष दिलेलं होतं. हा दोघींमधला वैचारिक आणि, अ, कृतीयुक्त असा फरक आहे. मंचकारोहण झाल्यानंतर खासे सदर बसली आणि त्या ठिकाणी विचारविनिमय झाला आणि जर राजपरिवार त्या ठिकाणी काही झाला असता तर औरंगजेबाची जी मनीषा होती, मनातील इच्छा होती, ती फलद्रूप झाली असती. कारण त्याची इच्छाच होती की shivaji महाराजांचं स्वराज्य नष्ट करायचं. स्वराज्य नष्ट कसं करता येतं, तर राजाच नसेल तर स्वराज्य काय? म्हणून त्यांनी आणखी एक योजना आखली की त्या स्वतः आणि शिवाजीराजे दुसरे आणि थो-, राजपरिवारातील थोडं, अ, इतर काही मंडळी ही रायगडाचं रक्षण करतील आणि rajaram maharaj, त्यांची पत्नी tararani साहेब, त्याचबरोबर त्यांचा आणखी कुटुंब कबिला होता rajaram महाराजांचा, तो या वाघ दरवाजातून, जो वाघ दरवाजा shivaji महाराजांनी पुढील भविष्याची योजना आखून तो केला होता, तर या वाघ दरवाजाच्या तिथून काही दोरखंड लावून टोपल्यातून या राजपरिवाराला खाली सोडण्यात आलं आणि तिथून rajaram महाराजांचा प्रवास सुरू झाला. तो प्रतापगड, म्हणजे rajaram महाराजांनी त्या काळात पहिली लढाई कुठली लढली असेल तर ती प्रतापगडच्या पायथ्याला आणि ती जिंकली देखील. तर प्रतापगड, त्यानंतर वासोटा, परत परळीचा किल्ला, तिथून अजिंक्यतारा किल्ला, तिथून वसंतगड करत करत शेवटी ते पन्हाळ्यापाशी येऊन पोचले आणि पन्हाळ्यावरून ते निष्ठून सुखरूप असे जिंजीला जाऊन पोचले. या ठिकाणी जुल्फिकार खान वेढा देऊन बसलेला होता. त्यावेळी सुमारे आठ महिने त्यांनी किल्ला लढवला. ऑक्टोबर महिन्यापर्यंत त्यांनी हा किल्ला लढवून ठेवलेला होता. परंतु अन्नधान्याची कमतरता जाणवू लागल्यामुळं, त्याचबरोबर दुसरीकडून कुठूनही रायगडच्या वेढ्यावरती हल्ला होत नव्हता किंवा हल्ला झाला तरी त्याचा फारसा परिणाम होत नव्हता. त्याच्यामुळं सैन्य येण्याची तसोबरी शक्यता नसल्यामुळं शेवटी त्यांनी जुल्फिकार खानानं येसुबाईंशी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी येसुबाईंना सांगितलं की जरी तुम्ही राजबंदी झालात तरी तुमच्यावरती कोणतीही सक्ती असणार नाही, तुम्हाला संरक्षण दिलं जाईल आणि तो शब्द पाळण्यास मी बांधील आहे, असं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर शेवटी ना इलाज असतो या राणी yesubai साहेबांनी हा जो किल्ला आहे तो जुल्फिकार खानाच्या स्वाधीन केला. त्यानंतर त्या राजबंदी ठरल्या आणि त्यांची रवानगी भीमा कोरेगाव या छावणीकडे झाली आणि तिथून सतराशे सातपर्यंत ज्यावेळेस औरंगजेब मेला त्यावेळेस औरंगजेबाच्या छावणीतच त्या होत्या. त्यानंतर सतराशे सातला औरंगजेब मृत्यू पावला. त्यानंतर मुअज्जम हा जो बादशाचा पुत्र होता त्यानं दिल्ली काबीज करण्यासाठी तो दिल्लीला निघाला. जा वाटेत तो जातानाच त्यांनी भोपाळमध्ये shivaji महाराजांचे जे नातू आहे शाहू महाराजांना या मराठ्यांच्यात फूट पाडण्यासाठी शाहू महाराजांना सोडलं, परंतु ओलीस म्हणून त्यांच्या मातोश्री yesubai राणीसाहेब आणि त्यांचा बाकीचा कुटुंब कबिला हा जाताना दिल्लीला घेऊन गेले. सतराशे एकोणीसपर्यंत त्या या दिल्लीच्या बादशाच्या कैदेत होत्या. मात्र सतराशे एकोणीसमध्ये सय्यद बंधूंना हाताशी धरून बाळाजी विश्वनाथ जे पेशवे होते, थोरले पेशवे, पहिले पेशवे, त्यांनी खूप वाटाघाटी केल्या आणि सतराशे एकोणीसला yesubai शाहू महाराजांच्या आई त्यांना बाळाजी विश्वनाथ यांनी आणि त्याचबरोबर इतर कुटुंब कबिला यांना मानानं आपल्या स्वराज्यात आणलं. म्हणजे शाहू maharaj हे अगदी खूप दूरपर्यंत अजिंक्यतारा किल्ला सोडून त्यांच्या आईचं दर्शन घेण्यासाठी गेलेले होते आणि तिथून त्यांना सन्मानानं या अजिंक्यतारा किल्ल्यावरती आणण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्या सतराशे तीसपर्यंत असल्याचा उल्लेख आहे. त्यांची समाधी क्षेत्र माहुलीमध्ये सापडलेली आहे. असा हा छत्रपती sambhajiraje या संगमेश्वरी कैद झाल्यानंतर raigad आणि त्याच्या जो कुटुंब कबिला होता त्यांची आपल्याला ही माहिती मिळते.